आगरीस किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी टोमॅटो चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. टोमॅटोची चटणी ही सोपी आहे. फक्त टोमॅटो, मिरची, लसूण फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी इथे मी टोमॅटोचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि पॅनमध्ये ते ठेवलेले आहेत. त्याच्यावर थोडंसं तेल, ते फ्राय करून म्हणजे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. पलटी करून पुन्हा ते शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी झाकण लावून चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. आता पलटी करून ते पुन्हा झाकण लावून आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, कारण तर आपल्याला नरम टोमॅटो बनवायचे आहेत ते. ही चटणी खूप खायलासुद्धा छान लागते. ही टोमॅटोची चटणी आपण भातासोबत, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. इथे बघू शकताय, इथे मी आता काढून घेणार आहे टोमॅटो आणि थंड करण्यासाठी ठेवणार आहे. थंड झाल्यावर हे आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. बघू शकता इथे छान झालेलं आहे, टोमॅटो शिजलेले आहेत आणि थंड झाल्यावर सालं आपोआप निघतात त्याचे. आणि इथे थोडंसं तेल घेऊन त्याच्यात पुन्हा मी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे सुद्धा परतवून घेणार आहे छान प्रकारे आणि ते सुद्धा थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी दोन्हीसुद्धा थंड करून घेतलेले आहेत, बघू शकताय. आणि मी खलबत्त्यामध्ये घेतलेलं आहे चटणी बनवायला. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकताय, पण खलबत्त्यामध्ये चटणी खूप छान लागते. आणि त्याच्यावर मी मीठसुद्धा थोडंसं चवीपुरतं टाकलेलं आहे आणि असं जाडसर वाटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये करत असाल तर ते सुद्धा जाडसरच वाटून घ्या, कारण का चटणी ही अशी जाडसर खूप छान लागते. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल पूर्ण खूप खूप तुमचं धन्यवाद. आणि इथे आता मी फोडणी देत आहे चटणीसाठी. तर तुम्हाला जर फोडणी नसेल आवडत चटणीला तर तुम्ही नाही दिली तरीसुद्धा चालेल. इथे मी फोडणीसाठी कढीपत्ता, जिरं, राई, थोडासा मसाला, हळद घेतलेली आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही दिली, स्किप केली ही फोडणी तरी चालेल, पण फोडणी दिल्याने टेस्ट खूप छान येते.